Hemant Mangale या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे प्रथमतः मी प्राध्यापक Hemant Mangale सहर्ष स्वागत करतो. आज अनेक तरुण बेरोजगार आहेत आणि नोकरीचा शोध घेत आहेत. त्यांना नोकरीची संधी उपलब्ध व्हावी किंवा जागांच्या उपलब्धतेविषयी माहिती मिळावी म्हणून आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागांमध्ये, सरकारी विभागांमध्ये ज्या काही नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत त्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. या अगोदरही आपण काही व्हिडिओज हे या चॅनलवर प्रसारित केलेले आहेत. मित्रांनो, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ज्याला आपण BSF म्हणतो, तर तिथे जागा निर्माण झालेल्या आहेत. इयत्ता दहावी उत्तीर्ण तसेच ITI किंवा अनुभव याच्या भरोशावर जवळपास 3588 जागांची निर्मिती झालेली आहे आणि त्यामध्ये पुरुष आणि महिला हे दोघंही अर्ज करू शकतात. आणि त्या दृष्टिकोनातूनच आजचा आपला हा व्हिडिओ आपण तयार करीत आहोत. तर मित्रांनो, जवळपास 3588 पुरुष आणि महिला ह्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये कॉन्स्टेबल ट्रेड्समन या पदाकरता पाहिजे आहेत. या पदाकरता अर्ज मागवण्यात आले आहेत. त्यामध्ये अनरिझर्व्ड पुरुष 1325 तसेच 76 महिलांची गरज आहे. OBC अंतर्गत 932 पुरुष आणि 50 महिला, EWS 316 पुरुष आणि 14 महिला, SC 548 पुरुष आणि 29 महिला, ST 283 पुरुष आणि 19 महिला. तर टोटल पुरुष पाहिजे आहेत 3406 आणि महिला 182 असे सर्वांमिळून 3588 पदांकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याकरता पात्रता जी आहे तर दहावी उत्तीर्ण असावा, किंवा सोबतच संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असावा किंवा अनुभव असावा. तर ही जी शैक्षणिक पात्रता आहे, ही ट्रेडनुसार वेगवेगळी आहे आणि त्याची माहिती BSFची जी वेबसाईट आहे, जी आपण आपल्या व्हिडिओमध्ये शेवटी दाखवणार आहोत, तर त्या वेबसाईटवर या संदर्भात डिटेल डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की कोणत्या ट्रेडकरता कोणत्या प्रकारचं ITI trade असावा किंवा अनुभव असावा. अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे 25 जुलै 2025 आणि अंतिम तारीख आहे 25 ऑगस्ट 2025. त्यासोबतच फी भरण्याची शेवटची तारीखसुद्धा 25 ऑगस्ट 2025 आहे. तर जवळपास एक महिना, म्हणजे 25/7/2025 पासून ते 25/8/2025 पर्यंत आपल्याला एक महिना अर्ज करण्याकरता मिळालेला आहे. तर संबंधितांनी याची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त संख्येने आपले अर्ज दाखल करावेत. वयाची जी अट आहे, तर कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 25 वर्ष वय असावं. परंतु SC ST करता 5 वर्षाचं रिलॅक्सेशन, OBC करता 3 वर्षाचं रिलॅक्सेशन, अशा प्रकारचं रिलॅक्सेशनसुद्धा देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातली माहितीसुद्धा वेबसाईटवर उपलब्ध आहे. आता राहिला प्रश्न फीचा, की फी किती असेल फॉर्मची. जनरल, OBC, EWS यांच्याकरता 100 रुपये, SC ST करता 0 रुपये, सर्व कॅटेगरीच्या ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा 0 रुपये. आणि जी फी भरायची आहे ती ऑनलाईन पद्धतीने भरावयाची आहे. सोबतच ECS charges जे आहेत ते 50 रुपये आहेत. ऑनलाईन पद्धतीने फी भरत असताना credit card, debit card, net बँकिंगचा उपयोग उमेदवार करू शकतात. निवडीची जी पद्धत आहे, सिलेक्शन मोड ज्याला म्हणू आपण, तर शारीरिक क्षमता चाचणी, फिजिकल टेस्ट, त्यानंतर लेखी परीक्षा, रिटन एक्झामिनेशन, कागदपत्रांची पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि वैद्यकीय तपासणी म्हणजेच मेडिकल एक्झामिनेशन, अशी चार स्तरावर सिलेक्शन पद्धती आहे. फिजिकल टेस्ट, लेखी परीक्षा, कागदपत्रांची पडताळणी, वैद्यकीय तपासणी. आणि या संदर्भात आपण वेतन किती असेल, तर पे स्केल आहे रुपये 21,700 पासून सुरुवात होते ते 69,100. तर 21,700 ते 69,100 आणि लेव्हल 3चं पे स्केल या पोस्टिंग करता आहे. आणि ही सर्व माहिती BSFची जी अधिकृत वेबसाईट आहे https://bsf.government.in या वेबसाईटवर या संबंधित सविस्तर अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. तेव्हा आपण स्वतः वेबसाईटवर सर्व माहितीची पडताळणी करायची आहे, तपासणी करायची आहे आणि त्यानंतरच फॉर्म भरायचे आहेत. दिनांक 25 जुलै 2025 ते 25/8 म्हणजेच ऑगस्ट 2025 पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आणि आपल्याला नोकरी कशी मिळेल या संदर्भात प्रयत्न करायचा. धन्यवाद.